अ, नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी छोटू गुटले, तालुका जिल्हा नाशिक. अ, आज आपण नाशिकमध्ये जानोरी येथे आ- आ, रामदास भाऊ वाघांकडे आलेलो आहे.
जाणून रामदास वाघ.
त्यांचा पेरूचा प्लॉट आहे. म्हणजे आता मी त्यांच्याकडे एक दीड वर्षापासून व्हिजिटला येत असतोय. तर अ, आपण त्यांच्यासोबत दोन शब्द बोलूया पेरू संदर्भात. वर्षभरात त्यांना काय काय चांगले अनुभव आले, काय काय वाईट अनुभव आले. नमस्कार.
नमस्कार.
तर तुमचे काय वर्षभरात
हां, हे कुठले सर हे हे साधारणतः दीड वर्षापासून माझ्याकडे येतात. निमॅटोसील, किटाझिन, पुन्हा रूटमॅक्स असे रोको, सगळेच सगळं शेड्यूल यांचंच आहे. कुठलंही बाहेरची पावडर घेतली नाही. सगळे प्रोडक्ट्स यांनी जे प्रोडक्ट सांगितले तेच आणले आणि इमाने इतबारे मी मारले. त्याच्यामुळे कुठेही माझ्याकडे निमॅटोड नाही. दोन चार झाडं होते तर त्याला निमॅटोसीड दिल्यानंतर ते पूर्णतः निमॅटोड नाहीसा झाला. त्याच्यामुळे मला तर असं वाटत नाही का दुसरे काही औषधं वापरावा आणि त्याचा अनुभव घ्यावा. मग त्याच्यामुळं मी आजही ते आता दीड वर्षाचा प्लॉट घेतला, छाटला आहे. आता सुद्धा बघा, याला प्लॅनो फिक्स मारायला लावलं सरांनी. हे बघा कशी सेटिंग आहे, तुम्ही बघू शकता. तेरा चाळीस तेरा मारायला लावलं, पुन्हा
झूम घेतलं.
झूम घेतलं होतं त्याला जोडी. त्याच्यामुळे बघा ही सेटिंग दिसते तुम्हाला. तर ही सगळी उठले सरांची किमाई आहे आणि आम्ही पण इमाने इतबारे काम केले त्याची किमाई आहे. आणि नुसतेच दोघांचे समन्वय चांगला असला तरच झाड उत्पन्न देतं, अन्यथा नुसते त्यांनी सांगायचं ना आपण घरी जाऊन झोपायचं, ते झाड काहीच देत नाही.
देते, बरोबर.
त्याच्यामुळे शेड्यूल फॉलो करणं
आणि आणि सर, अ, तुमचा मागच्या वर्षभराचा कसा अनुभव राहिला? म्हणजे मागच्या वर्षी कशी किती कुठे झाले असेल अंदाजे, किती दिवस चालू होता, काय थोडं बोला.
नाही नाही दीड वर्ष म्हणजे साधारणतः सहाव्या दिवशी खुडा व्हायचा.
आणि म्हणजे वर्षभर चालू होता का?
वर्ष वर्षभर चालू होतं, काहीच अडचण आली नाही. फक्त यावर्षी खूप टेम्परेचर होतं, त्याच्यामुळे आपण झाड छाटलं, नाही तर झाडसुद्धा छाटणार नव्हतं.
ओके ओके हा उन्हाळा होता म्हणजे.
पाण्याची कमतरता, हां हां फ्लड पाणी आप आमच्याकडे एवढं उपलब्ध नाही, त्याच्यामुळे ड्रीपवरच, पण ड्रीपवर त्याची तहान भागत नसल्यामुळं आम्ही निर्णय खरड छाटणीचा घेतला.
ओके, फ्लड पाणीला आपल्याला नाही. आणि आता मग अ, इथं बऱ्यापैकी तुम्ही पाचडचा पण प्रयोग केलेला आहे.
हां, नाही नाही उन्हाळ्यातच आम्ही याला मल्चिंग केलेली आहे. आता इथे यायचं खाली, आता हे बघा तुम्हाला दिसल डोस टाकलेला आहे, बेसल डोस टाकलेला आहे.
बेसल डोस टाकलाय का? काय काय गेलंय ते बेसल डोस मधून?
हां, दहा सव्वीस सव्वीस, बेनसल्प, अजून
Grand feed, urea, urea.
हां ग्रँड फील्ड होतं आणि मायक्रोन्यूट्रन त्रेपन्न किलोचा डोस होता. हे सगळं एकरी प्रमाण होतं.
Okay, म्हणजे दोन्ही बाजूला आता एक.
तर दोन्ही बाजूला आम्ही टाकलेले. उन्हाळ्यातच पाचटचं मल्चिंग केल्यामुळं सफेद मुळी चांगली डेव्हलप झाली.
आता हे नुसतं फॉर्म लावलंय, मग काय याचं पिशवीचं कधी प्लॅनिंग आहे काय?
हां, पिशवी आता पिशवी लावायचं काम चालू आहे.
का पहिले लावून घेता नंतर पिशवी लावता?
नाही नाही पहिले फोमिंग करून घेतलं आणि नंतर पिशवी लावली.
अच्छा.
पिशवी लावायचं काम चालू आहे. लेबर त्या आता त्या बाजूनी चालू आहे काम.
आणि प्लॅन तर म्हणजे प्लॅनिफिक्सच म्हणतो, झूम तेरा चाळीस तेरा प्लॅनिफिक्स जोरातच सेटिंग चालेल.
हां हां नाही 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 काम चांगलं आहे, एकदम सुंदर सीटिंग झालेली.
आणि अजून बाकीच्या फवारणीतून तुम्ही बुरशीनाशक वगैरे कीटकनाशक वगैरे?
हां, रोक रो रोक रोको, पुन्हा तुम्ही सांगितलेलं हमला, पुन्हा ते फायटर, सुनामी, म्हणजे तुमची आता सगळंच ॲट ए टाईम, आता मी शेतकरी, सगळंच काही वन टाईम आठवत नाही, जेवढं जेवढं शेड्यूल आहे तेवढं तेवढं फॉलो केलं आहे, त्याचे परिणाम तुमच्या समोर आहे.
सुनामी. ओके ओके हां ओके ओके. आणि मागच्या वर्षी कसं म्हणजे उत्पादनाच्या बाबतीत कसं समाधानी आहे का? कसे दोन पैसे बा तेव्हा आपल्याला पैशाचा लई काही बोवाट नाही करायचा बा, एवढे झाले तेवढा,
हां, नाही मागच्या वर्षी उत्पादन नाही नाही सर्वात महत्त्वाचं भाव कसा असो तो भाग नाही, पण उत्पन्न चांगल्या प्रकारे निघाले.
म्हणजे तुम्हाला एकंदरीत जेणेकरून म्हणजे याचं समाधान आहे का बा असा विषय.
हां, समाधान आहे. हां, म्हणजे त्या प्रमाणात उत्प उत्पादन चांगलं दिलं झाडाने.
आणि हा म्हणजे मी येतोय दादा घ्या,
नाही नाही तुम्ही येताय दादा घ्या असं काही नाही, तुम्ही देतात.
खर्चात पाडला का बाबा असं मला वाटतं.
नाही नाही खर्चात नाही पाडलेलं आहे.
काय होतं माझ्यामुळं.
आणि तुम्ही काही जास्त खर्च करायला नाही लावती, का जे जे गरजेचं आहे तेच तेच सांगा, तेच सांगता तुम्ही, आणि त्याचा फायदा आता तुमच्या डोळ्यासमोर आहे.
ओके ओके
फोमिंग झालेलं आहे, आता पिशवी बांधायचं काम चालू होईल.
हो ना, फोन पण बऱ्यापैकी भरपूर भरपूर दिसतंय ना.
हो, हे बघा आता काही फोमिंगला पण येईल, काही फळ फोमिंगच्या हां आठवडाभरात परत फोमिंगला येईल.
हो हो परत अजून परत आठवडाभरात परत आहे फॉर्मिंगला ते
आता आता हे बघा परत परत हे बघा, हे सुद्धा इथे हे बघा, तुम्हाला रिझल्ट तुमच्या डोळ्यासमोर आहे.
सेटिंग पण फार छान झाले भाऊ, मला म्हणजे एकदम समाधान. शेंड्यात पण शेंड्यात पण बऱ्यापैकी माल नाही.
शेंड्यात पण आता शेंडा मारला, माल निघायची सुरुवात आहे. हे बघा हे बघा हे बघा हे बघा, असं हे बघा, असं दिसणार नाही तुम्हाला, पण मग पान करून दाखवतो.
हा नाही नाही हे काय दिस दिसत आहे ना, हे बाई स्पष्ट दिसतंय, म्हणजे चांगलं आहे.
हां हां
तुम्ही तेरा चाळीस तेरा झूम प्लॅन फिक्स.
तेरा, हो हो तेरा चाळीस तेरा झूम प्लॅनोफिक्स.
पण आता हे अजून माझं एक म्हणणं आहे, परत एकदा म्हणजे हे जे दुसऱ्या तिसऱ्या पानावर आहे का काही काड्यांचं व्हेरिएशन होतं बघा, तर ते दुसऱ्या तिसऱ्या पानावर अजून एकदा दहा बारा दिवसांनी रिपीट घेतला तर म्हणजे ते पण फिक्स काय होतं, हा एकसारखा फ्लॅश म्हणजे तुम्हाला पुढं खुड्याला एकसारखा एकदाच माल निघून जातो,
हां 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 व्हेरिएशन आहे. हा ते पण हा हा पुन्हा साय नाही नाही सायकल चालूच राहील त्याची.
सायकल चालूच राहील कंटिन्यू. आणि मस्त सुंदर कामकाज वाटलं. फक्त इथं थोडीशी आता मध्ये मध्ये ना मला असं वाटतं की हे जे ऊन पोचत नाही ना, ते वांस फुटवे ना, हे गर्दी कमी करा, म्हणजे ऊन पोचलं पाहिजे.
हां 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 ज्या हां वाहन फुटवे गर्दी हा जेणेकरून हा
आता हे किचकट काढाय का, हे जेवढा काढता येईल ना, हे झाडाला पोचणं आहे का नाही.
हां बरोबर आहे. ह्या या ह्या अशा किचकट काढा.
हा हे जे आहे ना, मी याने काय होईल थोडंसं सूर्यप्रकाश मध्ये पर्यंत जाईल. आता हे बघा
हा ह्या अशी
विराळणी जर केले ना तर बरं राहील बरं का.
हा बेटर राहील.
एवढा एवढा जर केला तर मग तसं कामकाज तर सुपरच आहे. झाडा झाड पण बोलताच आहे, असं नाही का बुवा काले साहेब बनवणार चाललंय.
हा नाही नाही
आणि मागच्या वर्षी मग कसं तुम्ही दर महिन्याचा खुडा होता का कसं करायचे, आठवड्याला करायचे?
नाही नाही आठवड्याला एक खुडा करायचो.
आठवड्याला खुडा करायचे का?
हा
ओके. आणि मार्केटचं काय, कुठं पाठवताय काय,
मार्केट कधी जागेवर, कधी व्यापारी इथे जागेवर घ्यायला येतो.
येतो का बाई?
हा
आणि ऐका ना, मला तुमचं नाव, गावाचं नाव सांगा ना जरा, म्हणजे शेत.
हां, मी रामदास वाघ, जानोरी, अं, जुना आडगाव रस्त्याला क्षेत्र आहे.
हां. ओके.
हां, अ, क्षेत्र काही जास्त नाही, एकच एकर आहे.
ओके.
हं, पण सुंदर करतो मी सरांनी सांगितल्याप्रमाणे.
आणि समाधानी आहे का सरांवरती, प्रोडक्टवरती किंवा काही हे म्हणजे असं आहे काही?
हो, नाही नाही नाही, व्यवस्थित आहे. सरा जर जर समाधानी नस समाधानी जर नसतो तर आज गुटले सरांना मी बोलवलं असतं का?
ओके.
वर्षापासून येत आहे ते, आज सकाळपासून त्यांची वाट बघत होतो.
ओके. आता आपण नवीनही तिकडं तीन एकरचं प्लॅनिंग केलं.
हां, नवीन आहे, पण तीन एकरचं केलंय. आता तिथे पण अं, सरांची व्हिजिट झाली. अं, हेच शेड्यूल तिथे पण फॉलो करतो आम्ही.
अच्छा, तिकडचं पण आपलं आता म्हणजे आता अजून लहानच आहे ना प्लॉट?
हां, तिकडले लहान लहान आहे प्लॉट प्लॉट.
म्हणजे चांगला आहे बरं का सर. फक्त इथं थोडंसं जर तुमचं कामकाज आटोपलं ना, बेडाची बेडची ना थोडी रुंदी वाढवा आणि हाईट वाढवा, म्हणजे जो तुम्हाला उन्हाळ्याचा जो पाण्याचा त्रास होणार आहे का, काय होईल इथं ना भुसभुशीत राहणार आहे, मुळाला पोकळी तयार होते, मुळं मुळं सहज वाढत्या.
हां, रुंदी वाढवा. हा हा तो हा हा पोकळी तयार होते.
त्या हिशोबाने तुम्ही सर हे करा, म्हणजे थोडं प्लॅनिंग द्या तुम्हाला ते.
हो.
म्हणजे कामकाज आता हे कामकाज तर भरपूर दिसतंय, फॉर्म लावायचं आहे, पिशव्या लावायच्या आहे, परत हे होत आहे, साहेबांचं शेड्यूल आहे अजून फवारणी, ड्रीपचे खतं पण आता तुम्हाला खतं पण चालू.
हा <laughs> हा हा खतं पण.
आता जर तुम्ही याला वेळेस फुग फुगवणीचे औषध खतं दिले तर ते साईज धरते.
हा.
पण मग आता काही लोकांचे मला फोन येताना पन्नास ग्रामच पिकतंय, शंभर ग्रामच पिकतंय, पण तशी काही अडचण आली का तुमच्याकडं?
नाही नाही, त्या यांनी नाही नाही, त्याच्यासाठी यांनी झिरो साठ वीस आणि गब्बर एकत्र घेतले घेतले त्याचे रिझल्ट भेट एकदम व्यवस्थित आहे.
गब्बर गब्बर आणि झिरो साठ कसं वाटलंय तुम्हाला रिपोर्ट?
हां, तर नाही नाही नाही, तेच वापरतो मी.
अच्छा,
अं, दुसरं काही वापरत नाही. अं, फार तर फार दहा सव्वीस सव्वीस थोडं फार देतो, पण साईजसाठी चकाकीसाठी झिरो साठ वीस आणि गब्बर.
ओके.
गब्बरने आपटिकची क्रिया चांगली होती, त्याच्यामुळं फळा फळाला आकार वगैरे चव चांगली येते.
साईज वगैरे चांगलं होतं.
हां,
ठीक आहे, धन्यवाद.
चला, ओके, धन्यवाद सर.